मांगले, तालुका शिराळा, जिल्हा सांगली येथील मातंग समाजाच्या जमिनीवर वन विभागाचा अन्यायकारक बेकायदेशीर ताबा. मातंग समाज शेत जमीन सिटी सर्वे नंबर 540, क्षेत्र 145 एकर 26 आर. महाराष्ट्र सरकारच्या वन विभागाने कोणताही पूर्वसूचना न देता जमिनीचा ताबा घेतला. प्रशासनाकडे वारंवार पाठपुरावा करून सुद्धा प्रशासन आम्हाला न्याय देण्यास जाणीवपूर्वक टाळाटाळ करत आहे. त्याविरोधात सर्व मातंग समाजाचे शेत जमीन सभासद आमरण उपोषण करतात. तरी शासन प्रशासनाने तातडीने लक्ष घालून आम्हाला न्याय द्यावा अशी उपोषणकर्त्यांची मागणी आहे. याप्रसंगी आंदोलनकर्ते संदीप तडाखे, निवृत्ती तडाखे, संतोष तडाखे, विलास तडाखे, संदीप तडाखे, प्रदीप गस्ते व बहुसंख्य आंदोलनकर्त्या महिला उपस्थित होत्या. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
सन 1961-62 साली Backward Class Cooperative Farming Society Mangle या संस्थेला जिल्हाधिकाऱ्यांच्याकडून जमीन मिळालेली होती. ती जमीन साधारण 1996पर्यंत त्या मातंग समाजाच्या ताब्यामध्ये होती. परंतु वन विभागाने बेकायदेशीररित्या त्या जमिनीला व मातंग समाजाची सभासदांची नावं काढून आपलं वन विभागाचं नाव लावलेलं आहे. त्या संदर्भामध्ये वारंवार आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय असेल, महाराष्ट्र शासन असेल, शासन प्रशासन या दोन्हीकडे सातत्याने पाठपुरावा करून देखील जाणीवपूर्वक आमच्याकडं टाळाटाळ केलेली आहे. सदर जमिनीच्या बाबतीमध्ये आम्हाला कोणत्याही प्रकारे त्या नोटीस दिली गेलेली नाही. आमच्याकडून जमीन काढून घेत असताना किंवा त्या जमिनीचा आम्हाला मोबदला दिला गेलेला नाही. त्यामुळं आज मांगले येथील संपूर्ण मातंग समाज या ठिकाणी आमरण उपोषणासाठी बसलेला आहे. त्याची प्रशासनाने गंभीर दखल घ्यावी एवढी मी समाजाच्या वतीने विनंती करतो.
35 ते 40 वर्षापासून संस्थेची या ठिकाणी वहिवाट असताना, ती जमीन कसत असताना बेकायदेशीरपणे फॉरेस्ट खात्याने त्यावर अंमल करून ताबा मारलेला आहे. गेले 25 ते 30 वर्षापासून ही सगळी कुटुंब बेरोजगार आहेत. त्यांचं शेतीचं उत्पन्न थांबवलं गेलंय. जाणीवपूर्वक हा केलेला दुष्टपणा फॉरेस्ट खात्याने आहे आणि म्हणून मी माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री या सर्वांना या ठिकाणी जाहीरपणे आवाहन करीत आहे. महाराष्ट्राचे जे फॉरेस्ट मंत्री आहेत, वन विभाग मंत्री आहेत, यांनी तातडीने लक्ष घालून जर या बाबतीत काय निर्णय चांगला योग्य घेतला नाही तर महाराष्ट्रातल्या तमाम सकल मातंग समाजाच्या वतीने महाराष्ट्रभर, राज्यभर आम्ही आंदोलन उभं केल्याशिवाय राहणार नाही.